तुम्हाला माहिती आहे का, भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका कोण होत्या, ज्यांनी सनातनी विचारांच्या बेड्या तोडून कोट्यवधी मुलींसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडले? त्या होत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. 3 जानेवारी 1831 रोजी जन्मलेल्या सावित्रीबाईंनी आपले पती ज्योतिराव फुले यांच्या सोबतीने 1848 मध्ये पुण्यात भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. शाळा सुरू करताना त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. लोक दगड आणि शेण फेकत होते, कारण त्यावेळी स्त्री शिक्षणाला विरोध होता. पण त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी केवळ शिक्षणच दिले नाही, तर सतीप्रथा, बालविवाह आणि अस्पृश्यता यांसारख्या सामाजिक अनिष्ट प्रथांविरुद्ध बंड पुकारलं. अनाथ मुलांसाठी आणि विधवांच्या संरक्षणासाठी त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केलं. आजच्या प्रत्येक सुशिक्षित भारतीय स्त्रीच्या प्रगतीचा पाया सावित्रीबाईंनी रचला. प्लेगच्या महामारीत रुग्णांची सेवा करताना त्यांनी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. ज्या माऊलीमुळं इथल्या गुलाम झालेल्या स्त्रीला इंजिनियर, डॉक्टर, कलेक्टर, प्रधानमंत्री व राष्ट्रपती होता आलं, त्या स्त्री शिक्षणाच्या दीपस्तंभाला विनम्र अभिवादन.